हार घालू देवीला.
राहतो जसा वनामध्ये संन्यासी, राहतो जसा वनामध्ये संन्यासी, राहतो जसा. जोग हा कसा, जोग हा कसा, जोग हा कसा, पोतीला घसा, वनामध्ये संन्यासी राहतो, वनामध्ये संन्यासी राहतो जसा, वनामध्ये संन्यासी राहतो जसा. ज्या गोष्टीची उणीव हाय, ज्या गोष्टीची उणीव हाय, तेच आपण जिंकायचं बाई,
तेच आपण जिंकायचं बाई, तेच आपण जिंकायचं बाई.
पाहिला कसा बुद्धीला घसा टपून बसा, जोग हा कसा, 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 वनामध्ये संन्यासी राहतो जसा, वनामध्ये संन्यासी राहतो जसा, वनामध्ये संन्यासी राहतो जसा.